महाराष्ट्राला संत परंपरेचा मोठा वारसा आहे. टाळ मृदुंगाचा, हरिपाठाचा आणि प्रेमभक्तीच्या ओसांडणाऱ्या भावनांचा एक समतावादी मिलाप आहे. सर्वत्र एकच नाद आहे, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जय हरी माऊली. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. लाखो वारकरी जाईन ग माहेरा म्हणून विठू नामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. मजल दरमजल करत, थंडी वारा पावसाची पर्वा न करता पायी वारीत सहभागी झालेल्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या डोळ्यात आशा आहे, मुखी विठुरायाचे नाम आहे आणि मनात निखळ भक्ती आहे. वारी म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर ती एक सांस्कृतिक चळवळ आहे. संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात जेव्हा भागवत धर्माचा आधार घेत ज्ञानेश्वरी लिहिली, तेव्हा त्यातून समाजाला नवी दिशा दिली गेली. तुकाराम महाराजांनी आपले अभंग रचून दीनदलितांचं दुःख बोलतं केलं. या दोन महान संतांनी मांडलेली विचारसंपदा फक्त पुस्तकात राहिली नाही, ती पावलोपावली लोकांच्या हृदयात उतरली आणि वारी उभी राहिली. वार्षिक पालखी सोहळ्यातील परंपरा सुमारे आठशे वर्षाहून अधिक जुनी आहे. हा एक चैतन्य प्रवाह आहे संतांच्या शिकवणीचा, भक्तीचा आणि समाज सुधारणेचा. वारी म्हणजे माणसांमध्ये भेद न करणारी माणुसकीची प्रेमळ यात्रा. इथे कोणी शूद्र नाही, ब्राह्मण नाही, महिला नाही, पुरुष नाही. इथे फक्त वारकरी असतो, जो एकमेका लोटांगण जाती म्हणून माणसांचा सन्मान करतो. कोणत्याही जातीचा, धर्माचा, लिंगाचा फरक न करता सर्वजण एकत्र चालू शकतात. हीच तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आहे. वारी म्हणजे चालत चालत आपण कोण या प्रश्नाचं उत्तर शोधणं आहे. वारी म्हणजे स्वतःकडून सुरू होणाऱ्या परिवर्तनाची सुरुवात. आवाजाआड एक खोल अबोल शांतता असते मनातली, जिथं प्रत्येक एक आपल्या दुःखांचं भार टाकतो आणि विठ्ठला पांडुरंगा तूच माझा आधार असं चालू लागतो. चालताना एखाद्याचे पाय दुखले तर दुसरा त्याला उचलून घेतो. कोणाला तहान लागली तर कोणीतरी पाणी पुढे करतं, कोणी अन्न देतं, कोणी सेवा करतो. सेवा शिकवणारी, प्रेम शिकवणारी शाळा म्हणजे पंढरीची वारी. वारी माणसांचा संघ, वारी म्हणजे विचारांची वाट आणि भावनांचं वळण आहे. वारी सांगते, अडथळे येतील, पाय थकतील, पण पंढरपूर जवळ येतंय. तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमचा विठोबा तो समोर उभा आहे. वारीत प्रत्येक जण वाटसरू आहे. वारी म्हणजे चालत चालत देव आणि माणूस यातला फरक विसरणं असतं. चला आपण या वारीचा एक वाटसरू होऊया. अहंकार बाजूला ठेवून प्रेमाची, समतेची, ममतेची पताका खांद्यावर घेऊया. वारीच्या वाटेवर चालताना शरीर थकतं, पण मन थकत नाही, प्रसन्न राहतं. देव शोधायचा असेल तर देवळात नाही, माणसात शोधा. इथून मिळणारी ही शिकवण फक्त एक दिवसाची नसते, तर ती आयुष्यभर पुरणारी असते. आज समाजात वैर आहे, विषमता आहे, द्वेष आहे, राग आहे, भांडण आहे.
पण वारी सांगते, जिथे माणुसकी आहे तिथेच खरा विठुराया आहे. म्हणूनच आपण सगळे वारकरी व्हावं. रोजचं वागणं ही वारी व्हावी. आपली नजर, आपलं बोलणं, आपली कृती या सगळ्यातून समता, बंधुता, प्रेम आणि सेवा झळकावी. चला तर मग आपण मनाचं पंढरपूर करूया, जिथं प्रत्येक माणूस माणूस म्हणून जगेल आणि माणुसकीचा जयघोष करेल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.